गेल्या 4-5 दिवसात मी दोन बातम्या Gavran 90 टाकल्या संत्र्याच्या. एक बातमी टाकली होती की शेतकरी त्याच्या वावरातले संत्र कॅरेटनं आणून नदीत फेकून राहिला आणि एक दुसरी बातमी टाकली होती की एका शेतकऱ्यानं त्याच्या वावरातले झाडं लावले ना काढणं बाबा, अरे पूर्ण राहिलं ना, फक्त नागपुरी हा खर्रावून बसला. आमचा नागपुरी असणारा संत्र्याची की नाही भल्लीच वाताहत चालू आहे. पण मी सध्या मोर्शी तालुक्यातल्या वाघोली नावाच्या गावात आलो. हा बा, डिस्टन्स बिटवीन टू झाड, हे एक झाड आहे, हे एक झाड आहे आणि हे एक झाड आहे. म्हणजे 16 बाय 4च्या अंतरावर या ठिकाणी एक शेतकरी आहेत. या शेतकऱ्याचा एक प्रयोग चालू आहे. म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, या फळाचा आकार पहा. मी एक साधी गोष्ट तुम्हाला दाखवतो. कोणतंही एक नॉर्मल एक टिपिकल फळ घ्या, या फळाचा आकार पहा आणि या खोळाचा आकार पहा. म्हणजे खोळाच्या आकारापेक्षा फळाचा आकार आहे की नाही पहा, खोळाचा आकार दिसला, या खोळाच्या आकारापेक्षा फळाचा आकार किती बडे. आणि हे झाड आहे, या झाडावर किती संत्र असेल तुम्हाला इथं दिसणार. तुम्ही म्हणसाल की बाबा एक झाड दाखवलं आणि झाला खुश माणूस. या लाईन येते हा पहा, हे एक झाड, हे एक झाड पहा, या झाडावर माल पहा किती आहे, तुफान माल आहे, एकदम जबरदस्त असा संत्र्याचा माल आहे. एका बाजूनं मोर्शी झालं, चांदूर बाजार झालं, अचलपूर झालं, या तालुक्यात लोकांना संत्र तोडणं लावले. हे एक झाड आणि इकडच्या बाजून अजून पहा संत्र, हे पहा, हे संत्र पहा, या संत्राले माल किती आहे, या झाडाले माल किती आहे. अक्षरशः ह्या डांगा आहेत की नाही, ह्या डांगानं टाकली ना मुंडी खाली. हा प्रयोग केला आहे वाघोली, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती या ठिकाणचे एक आमचे मित्रच आहेत. जुन्या काळात एक मुलाखत दाखवली ना हो. आणि विशेष म्हणजे या झाडाचं जे वय असेल ना, 2.5 ते 3 वर्ष वयाचे असणारे झाडं आणि किती लागले त्याला फळं. आपल्याला वऱ्हाडी भाषा आहे, काही शब्द जोडायला काही टाइमच लागत नाही. या संत्रा उत्पादक म्हटल्यापेक्षा संत्रा शेतीवर प्रयोग करणारे प्रवीणजी बेलखेडे आहेत, वाघोली, मोर्शी, अमरावतीतले. यायचं या हा जो प्रयोग आहे की नाही, हा प्रयोगाबद्दल माहिती घेऊन. विशेष म्हणजे आज पळीचा भाव आहे संत्राले, आजच्या तारखेत पळीचा जरी असला भाव तरी 28 रुपयापासून तर 30 ते 32 रुपये लोक प्रति किलो याची सोयरीक व्हायला आहे. अशा अभिनव शेतकऱ्याची अभिनव मुलाखत आपण घेणार आहोत, जे संत्रा उत्पादक शेतकऱ्यासाठी एक आदर्श असू शकते. चला पाहू आपण मुलाखत काय म्हणणं आहे त्याचं. तर या संत्रा शेतीचे असणारे मालक, आमची दोघीची नावराश एकच आहे. यानं केला शेतीत प्रयोग चालून आपली Gavran 90 इकडे चालू वऱ्हाडी भाषेतलं. प्रवीण भाऊ, Gavran 90 डबल एकदा स्वागत आहे.
नमस्कार.
दंडवत नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसं काय हे 16 बाय 4चं अंतर, हे तर मी पहिल्यांदाच पाहिलं.
आता कसं आहे, संत्र्याचे तो हाल तुम्हाला माहितच आहे, पण त्याच्यातूनही आपण नवीन तरी काहीतरी आपण केलं पाहिजे.
हो.
सक्सेस झालं तर ठीक, नाही झालं तर त्याच्यापेक्षा ठीक. करून पाहणं हा माणसाचा गुणधर्म असलाच पाहिजे. एखादी आपण नवीन प्रयोग केला 4 बाय 16.
हां.
4 बाय 16वर आपल्याला झाडाला बेगनी लावायचं काम पडत नाही, काऊन का बाशाचा खर्च.
हां.
आता परिस्थिती अशी आहे का काही काही शेतकऱ्याचे तर बाशे लावायचे कैचीचे पैसे निघून नाही राहिले.
हा.
पण आपण इथं हा नवीन प्रयोग केला, त्याच्यात आपण काय केलं का 16 बाय 4 मध्ये 680 झाडं बसले सर.
हां.
या झाडावर 20 किलो जरी संत्र निघाले, 2.5 ते 3 वर्षाचं झाड आहे, 20 किलो जरी संत्र निघाले तर 680 झाडावर 13 टन संत्र निघते. आणि आज 28-30 रुपयाचे भाव आहे, म्हणजे त्याचं कॅल्क्युलेशन पहा तुम्ही किती होत. म्हणून हा प्रयोग करून पाहिले हरकत नाही ट्रायल न प्रत्येक शेतकऱ्यासाठी, म्हणून आपण हा एक प्रयोग का दाखल केलेला आहे.
आता आम्ही अचलपूर तालुक्यातले लोक, म्हणजे आरेगाव खांजामनगर इकडे एकलासपूर धोतरखेडा जो आमचा परिसर हा संत्र्यासाठी खास आहे.
बरोबर बरोबर
16 बाय 16 18 बाय 18वर आमचं डिस्टन्स चालते, म्हणजे जास्तीत जास्त एका एकरात 150 लोक झाडं मावतात.
बरोबर
पण तुम्ही सांगितलं 680 झाडं एका एकरात, हे तर सरकिटीपर राजू कल्याण मुंबईच लावणं झालं ना.
बरोबर बरोबर आहे ना. मग आपला कल्याण मुंबईचाच धंदा आहे हा, शेती हा जुगारच आहे एक प्रकारचा.
हां.
मग हा जुगार खेळता खेळता हाही एक जुगार करून पाहिले पाहिजे. फेल गेला तर त्याच्यापेक्षा चांगलं, आणि जमला, आणि विशेष म्हणजे जमला हा याच्यासाठी आपण जो प्रयत्न केला.
हां.
आणि विशेष म्हणजे बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं होतं की याच्यावर फळं येणार नाही आणि आले तर त्याची साईज राहणार नाही. आता यात फळंही आले आणि साईजही आली. साईज अशी आली का फळाच्या आणि खोळाचं साईज सारखी आहे.
हो, म्हणजे जरासं फळ मोठा खोळ लहान आहे.
हा याच्यातलं विशेष म्हणजे आहे. खोळ बारीक आहे.
हां.
आणि बऱ्याचशा लोकांचं असं आहे, एवढ्या लहान झाडावर तुम्ही जर फळं घेतले तुमचं झाड टिकणार नाही. पण याचा प्रयोग आपण पहिले 4-5 झाडावर केलेला आहे, हा 4 वर्षापासून पहिले केला आहे, म्हणून आपण हा पूर्ण शेतात आता प्रयोग केलेला आहे. म्हणजे याच्यात नो डाऊट वाला काम आहे.
बरं, आता हे सहघनता पद्धत म्हणून जुन्या काळात कसं आपण जर आम्ही कापसात जे Indian Council of Agriculture Research ICARचा programme होता, त्यात मी पाहिलं की सहघनता पद्धती, हे सहघनता पद्धत म्हणून आपण म्हणजे ग्रॅव्हिटेशनल ग्रॅव्हिटी याच्यात फायदा कोणता?
बरोबर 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 बरोबर.
कारण मी तुमच्या वावरात जर पाहून राहिलो तुम्हाला निरा तणकट तणकट दिसून राहिलं, या झाडाला पाणी कसं पाजता, याचं खत व्यवस्थापन कसं करता, हे जरासं माहीत झालं पाहिजे ना.
आता याच्यात आपण या तणाचं नियोजन आपण ग्लायसेल किंवा हेच मारतो, तणनाशकच मारून करतो, ज्याला आपण 35 वर्षापासून, म्हणजे हा जुना खूप बाग आहे, आपण जुन्या बागेत 35 वर्षापासून बखर वाफा उखरी काही करतच नाही.
हां. हां.
फक्त याचा आपण तणनाशकासाठी जो उपयोग करतो तर ग्लायसेलचाच उपयोग करतो, पण किती 100 मिली काय करायले, म्हणजे यांचंही म्हणणं बरोबर आहे शेतकऱ्यांचं का बा ग्लायसेल मारल्यानं फळगळ होते, पण ते तुम्ही जे मारता जनरल शेतकरी जो मारतो हा 100 मिली एका पंपाले मारतो, पण आपण जे टाकतो हे 100 मिली एका एकराले टाकतो, बाकी पंप एका पंपाला टाकते, आपण एकराले वापरतो, म्हणजे 10 पटीनं आपण त्याच्यापेक्षा कमी केलं, त्याच्यामुळं हे शक्य आहे, बगर कल्टिवेशन न करता आपल्याला हे उत्पन्न घेता येते.
हां. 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 कसं आहे, आता मी कास्तकारीतलाच माणूस आहो.
बरोबर.
आणि अचलपूर आपला हा पट्टा जो आहे संत्रासाठीच प्रसिद्ध आहे.
संत्रासाठी प्रसिद्ध आहे.
तुम्ही सांगितलं की यात वखरवही नाही, याच्यात ग्लायसेलही सांगितलं 10%च वापरायचं.
बरोबर.
पण हा जो तुम्ही प्रयोग केला आहे याच्यात मला वाफेही दिसून येत राहिला नाही, पाणी कसं पाजता झाडा या?
बरोबर आहे. एक तर आम्ही पट पाणी देतो, नाही तर मग ठिबक. ठिबक हा सर्वात चांगला पर्याय. पण ठिबकमुळे सर्वात जास्त झाडं खराब झालेले आहे. हे एक विशेष आहे बरं. बऱ्याचशा लोकांना ठिबक हा समजलाच नाही, कन्सेप्टच समजला नाही.
कॉन्सेप्टच नाही माहित.
त्याचं कारण कसं आहे का ठिबक म्हणजे लोक पाणी भरपूर देणे किंवा असा एक समजतो. मी म्हणतो पाणी मोजून देणे हा ठिबकचा कन्सेप्ट आहे. ठिबक देताना याले 600 ml चीच लॅटरल असली पाहिजे. म्हणजे एका तासाले एका ड्रिपरमधून 600 ml पेक्षा जास्त पडल्याच नाही गेलं पाहिजे पाणी. तो सर्वात महत्वाचा प्रसंग आहे. म्हणून तुमच्या हे काय करतात की रात्रंदिवस 8 बाय म्हणजे 16 लिटरचा डिस्चार्ज, 4 लिटरचा डिस्चार्ज, 2 लिटरचा डिस्चार्ज आणि दिवसभर लॅटरल ड्रिपर चालते. त्याचा डिस्चार्ज एवढा एवढं पाणी पडते त्याले का त्यामुळे झाडं खराब होऊन राहिले. आता एवढे मोठे झाड आहे आमच्या जवळ, एक झाड पिवळं नाही, एक पान पिवळं नाही आहे. त्याचं नेमकं कारण आहे का पाण्याचं नियोजन करणं हे गरजेचं आहे.
म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीनं बोलून राहिले तुम्ही म्हणजे ते काय मला समजून राहिलं कोण्या शब्दात बोलून राहिले, म्हणजे असे खुलके बोला. हे कुठून आणले ह्याचे रोपटे गिपटे कुठून आणले? कारण कसं आहे, मी या झाडाचा आकार पाहून राहिलो, पानाचा आकार जसा बारीक दिसून आला आणि फळ लेखाचा ठोकळा दिसून आला.
बरोबर. आपण याच्यातले कसं आहे, याची छाननी करतो. याच्यात काय आहे, संत्रा तर एकच जात आहे. पूर्ण महाराष्ट्राभर फिरले तर नागपूर मेंढीर नावाचाच संत्रा आहे, दुसरी कोणची जातच नाही आहे नवीन निघालेली. म्हणून आपण काय केलं का याच्यातले सिलेक्ट केलेले झाड आहे. म्हणजे वर्षानुवर्षे त्याचे जे माल चांगले देते किंवा ज्याच्यावर रोग येत नाही आणि फळं चांगली येते आणि लवकर फळं येते, याच्यासाठी आपण सिलेक्शन करून झाड याच्या व्हेरायटी हे केलेली आहे. आणि याची आपण नर्सरी इथंच केलेली आहे. आणि ज्या कोणा शेतकऱ्याला आपण रोपं देतो, ज्यांना अगोदर डोळे बांधायच्या अगोदर जर बुकिंग केलं तर आपण कोण्या झाडावरचे डोळे काढतो हे त्याच्यात एकटा बांधून देतो आणि त्याची राहायची जेवायची सारी व्यवस्था करतो आणि त्याच्या जवळच त्याच्यात एकटाच आपण डोळे या झाडावरले काढून या झाडावर बांधून देतो. म्हणजे गॅरंटीचं काम नाही. हा जयद्रथ आणि हा सूर्य.
म्हणजे बाप दाखवून श्राद्ध कर.
साध्य कर, बस असंच का.
बरं, साऱ्यात महत्वाची गोष्ट काय राजू, संत्रा जर म्हटलं लहान औषधी लागते, याचं औषध व्यवस्थापन कसं केलं आणि याच्याबद्दल आमच्या शेतकऱ्याला तुम्ही मार्गदर्शन करसाल काय?
आता औषधीचं जे आहे, फवारणीचं जे नियोजन आहे, याच्यासाठी शेतकऱ्याला पहिले कीड समजली पाहिजे. त्यानं पहिले शेतात येऊन पहिले हे करत समजून घ्यायला पाहिजे का आपल्या वावरात थ्रिप्स आहे, माइट्स आहे, सायट्रसिला आहे, कांची कीड आहे. हे जर समजलं तर तुम्हाला एक दोन फवाऱ्यातच म्हणजे जास्त औषध मारायचे काम पडणार नाही. म्हणजे थ्रिप्स असेल तर थ्रिप्सच मारा, माइट्स असेल तर माइट्सच मारा, सायट्रसिला असेल तर सायट्रसिला हाटीच मारा मारा. नाही तर काय होतं, एका दुकानात जर गेलो आपण तर हे घे, ते घे, ते घे, त्याच्यात तुमचा खर्च वाढून जाते, मग आपलं शेतीचं गणित कोलमडून जाते. म्हणून शेतकऱ्यानं शिकणं हे गरजेचं आहे.
कीड व्यवस्थापन शिकणं हे शेतकऱ्याचं शिकणंच महत्वाचं आहे.
मागच्या वेळेस आपण तिकडे सावनेरच्या इकडे गेलो निकम भाऊच्या वाडीत.
बरोबर.
2.5-3 वर्षाचे, 2-2.5 वर्षाचे झाडं लावले लोकांनी राजो, अशा कॉमेंट, भद्दा भद्दा कॉमेंट्स केल्या. मी तुमचा नंबर दिला होता, यावेळेस तुमचा नंबर टाकतो.
बरोबर.
तुमचा नंबर त्या टाकतो. शेतकऱ्याला तुम्ही मार्गदर्शन करसाल काय, तर नाही तर कसं होईल, लोक म्हणतील पहा Gavran 90 वाले शेतकरी उकरून काढते आणि ते माणसं माझे फोनही उचलत नाहीत, मग असं कसं होईल?
नाही. आपण 24 घंटे फोन उचलतो साहेब.
हा.
आणि शेतकऱ्याले माहिती सांगणं हे महत्वाचं काम आहे. आता आपण तो निकम साहेबाचा जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यातही बरेचसे लोकांचे मला फोन आले, बरेचसे लोकांचे हे फोन आले काही 2 वर्षाचं झाड आहेच नाही.
हा. हा.
पण आपण त्याला चॅलेंज दिलं का तुम्ही तिथं या, त्याची जाणून घ्या आणि त्या लोकांना हे करा. आणि मी 24 घंटे कोणाचाही फोन उचलतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. काऊन का माहिती आपल्याला जे आहे ते शेतकऱ्याला दुसऱ्याला वाटल्यानं आपल्याला जास्त माहिती येते, म्हणून आपण फोनबद्दल माहिती देण्यास प्रतिबद्ध आहोत. तुमच्या चॅनलची आपण कंपना होऊ देणार नाही.
तर संत्रा उत्पादक शेतकरी श्री प्रवीणजी बेलखेडे, वाघोली, मोर्शी, अमरावती या शेतकऱ्याच्या वर आलतो. मी रिअलिस्टिक झाड दाखवले, 2.5-2.5 3-3 वर्षाचे झाड दाखवले. झाडावर मालही भरपूर आहे. म्हणजे एका इकडे मी पहिल्यांदा बोलताना सांगितलं की संत्रा उत्पादक शेतकरी हा वज्जर कटायला बा, हे झाड बा. आता मी काय दाखवू बाबा, हा पा हे झाड पा. आणि संत्र्याचा आकार पहा, असा मस्त क्रिकेट बॉल साईज संत्र्याचा आकार आहे. हा पा यात असा अशी जर क्वालिटी असली राजो तर काय संत्र्याला किंमत भेटणार नाही. आणि दुसरी गोष्ट बोलताना हे सांगितलं येईन की सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे ते व्यवस्थापन. म्हणजे झाडाले माणसाला बिमारी कोणती झाली या भरोशावर जर आपण शेती जर केली तर फायद्याची गोष्ट आहे. नाही तर काय होते, कृषी सेवा केंद्रात गेलो एवढं मोठं देते, काय उलचक थिप्स दिसते तर एवढं मोठं औषध लिहून देते, हे करा ते करा ते करा. संत्रा उत्पादक शेतकऱ्यासाठी तारणहार माणूस. याचा नंबर खाली टाकला मी, प्रवीणजी बेलखेडे येले फोन लावा. आणि एकदम खुल्लं किताब आहे, आपला कास्तकारी वाचली पाहिजे. नाही तर कसं आहे, एक दिवस संत्रा उत्पादक संत्र्याची फक्त ते बॉटलच भेटेल 180 ml, तिचाही भाव वाढला राजू आजकाल. शेतकरी संत्रा उत्पादक वाचला पाहिजे, त्यासाठी हा प्रयोग. कसा वाटला व्हिडिओ? अरे राजू, 3 वर्षात झाडं पाहिले ना, म्हणजे बोलताना डबल शब्द तोच म्हणतो की खोळापेक्षा मला फळ मोठं दिसलं. शेतकऱ्या नंबर खाल्लेला आहे, नक्कीच फोन लावून तुम्ही पूर्ण पूर्ण माहिती घेऊ शकता.